नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रीकृष्ण गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. निघाली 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 पाण्या राधा गवळण, निघाली राधा गवळण, निघाली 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 पाण्या राधा गवळण, निघाली राधा गवळण. रुमझुम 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 वाजती पैंजण, रुमझुम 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 वाजती पैंजण. वारा वाहे झुळ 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 झुळ, वारा वाहे झुळ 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 झुळ. पदर नाही नाही स्थिर, पदर नाही नाही स्थिर, हासत खुदू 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 खुदू, हासत खुदू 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 खुदू. निघाली पाण्या राधा गवळण, निघाली पाण्या राधा गवळण, रुमझुम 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 वाजती पैंजण, रुमझुम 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 वाजती पैंजण. गाई गोपाळांचा मेळा मेळा चालला राना राना, मेळा चालला राना. गाई गोपाळांचा मेळा मेळा चालला राना राना, मेळा चालला राना. म्हणती राधा चालली पाण्या, राधा चालली पाण्या पाण्या, राधा चालली पाण्या पाण्या. म्हणती राधा चालली पाण्या, राधा चालली पाण्या पाण्या, राधा चालली पाण्या पाण्या. रुमझुम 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 वाजती पैंजण, रुमझुम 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 वाजती पैंजण. धावनी धरी राधिकेच्या पदराला, खेळ खेळूया कुंजवनाला. धावनी धरी राधिकेच्या पदराला, खेळ खेळूया कुंजवनाला. खेळ खेळूया खेळ खेळूया, चला जाऊया कुंजवनाला, चला जाऊया कुंजवनाला. खेळ खेळूया खेळ खेळूया, चला जाऊया कुंजवनाला, चला जाऊया कुंजवनाला. रुमझुम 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 वाजती पैंजण, रुमझुम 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 वाजती पैंजण. सावरिया रे सुंदरिया रे, जाऊ दे रे मज पाण्याला, जाऊ दे रे मज पाण्याला. सावरिया रे सुंदरिया रे, जाऊ दे रे मज पाण्याला, जाऊ दे रे मज पाण्याला. कुणी पाहिलं कुणी ऐकिलं, सोड सोड रे जाऊ दे मला, सोड सोड रे जाऊ दे मला. कुणी पाहिलं कुणी ऐकिलं, सोड सोड रे जाऊ दे मला, सोड सोड रे जाऊ दे मला. रुमझुम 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 वाजती पैंजण. रुमझुम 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 वाजती पैंजण. का वेड लावीशी कान्हा, मुरली नको वाजवू राना. का वेड लावीशी कान्हा, मुरली नको वाजवू राना. मधवनाथ म्हणती भली राधा, सोडली झारी गेली पाण्याला, सोडली झारी गेली पाण्याला. मधवनाथ म्हणती भली राधा, सोडली झारी गेली पाण्याला, सोडली झारी गेली पाण्याला. रुमझुम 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 वाजती पैंजण. रुमझुम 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 वाजती पैंजण. निघाली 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 पाण्या राधा गवळण, निघाली राधा गवळण. निघाली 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 पाण्या राधा गवळण, निघाली राधा गवळण. रुमझुम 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 वाजती पैंजण. रुमझुम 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 वाजती पैंजण. रुमझुम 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 वाजती पैंजण, वाजती पैंजण. जय श्री कृष्ण. धन्यवाद.